नवापूर नगरपालिका निवडणुकीसाठी कॉंग्रेस पक्षाची तयारी जोरात, इच्छुकांची मुलाखत संपन्न. नवापूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून विविध राजकीय पक्षांनी आपापली रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती नवापूर तालुका काँग्रेस भवन येथे पार पडल्यात. या मुलाखतींदरम्यान काँग्रेस पक्षाचे प्रभारी निरीक्षक भाई नगराळे, माजी खासदार ॲडव्होकेट के.सी. पाडवी, आमदार शिरीषकुमार नाईक, प्रकाश सोनवणे, भगवान करणकाळ तसेच काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक उपस्थित होते. या सर्वांनी उमेदवारांशी सविस्तर चर्चा करून आगामी निवडणुकीसाठी पक्षाची तयारी व धोरणात्मक दिशा निश्चित केली. मुलाखतीसाठी नवापूर तालुका काँग्रेस भवनात उत्साहाचे वातावरण होते. इच्छुक उमेदवारांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. आपल्या समर्थकांसह आलेल्या उमेदवारांनी सभागृहात एकच गर्दी केली होती. या मुलाखतीनंतर काँग्रेस पक्षाची नगरपालिकेतील उमेदवार यादी लवकरच जाहीर होण्याची शक्यता असून पक्षांतर्गत चर्चांना आता गती मिळाली आहे. स्थानिक कार्यकर्त्यांमध्येही या निवडणुकीबाबत उत्सुकता वाढली असून नवापूर नगरपालिकेची निवडणूक रंगतदार होण्याचे संकेत मिळत आहेत.